बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी बंजाराचा ST मध्ये समावेश करण्यात यावा, या मुख्य मागणीसाठी हजारो बंजारा समाज बांधवांनी दिग्रस तहसील कार्यालयावर मोर्चा काढून आरक्षणाची मागणी केली आहे. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी बंजाराचा ST मध्ये समावेश करण्यात यावा, या मुख्य मागणीसाठी सोमवारी हजारो बंजारा समाज बांधवांनी तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढला. या मोर्चात दिग्रससह वाशिम आणि विदर्भातून समाज बांधव सहभागी झाले होते. यावेळी जय सेवालालच्या नाऱ्याने परिसर दणाणून गेला होता. महाराष्ट्र शासनाने नुकतेच मराठा समाजाकरिता हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन आरक्षण देण्याचा निर्णय घेतलाय. हैदराबाद गॅझेटमध्ये 1920 लंबाडा, ज्यांना बंजारा किंवा सुगल असेही म्हणतात, ही एक मोठी भटकंती जमात आहे, जी संपूर्ण हैदराबाद राज्यात विशेषतः बेरार आणि मराठवाडा प्रदेशाच्या सीमेवरील जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने आढळते. त्यांना एक वेगळी जमात, वेगळ्या हिंदू जाती म्हणून ओळखले जाते असा उल्लेख आहे. आंध्र प्रदेश व तेलंगणा राज्यामध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण धोरण लागू आहे. भाषावर प्रांत रचनेनंतर आंध्र प्रदेशातून महाराष्ट्र राज्यात समावेश झालेला नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबाद, बीड, जालना, लातूर, हिंगोली या जिल्ह्यातील बंजारा समाजातील पूर्वी आंध्र प्रदेशामध्ये अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळत होते. तसेच CP and Berar प्रोव्हिजनमध्ये येत असलेल्या जिल्ह्यातील बंजारा जमातीला आदिवासीचे आरक्षण मिळत होते. त्यामुळे बंजारा समाज अनुसूचित जमातीचे आरक्षणाकरिता पात्र ठरतो. परंतु बंजारा समाज आजही अनुसूचित जमातीच्या आरक्षणापासून वंचित असल्याने या समाजावर अन्याय झालेला आहे. त्यामुळे बंजारा समाजामध्ये तीव्र असंतोष पसरलेला आहे. बंजारा जमातीला अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करण्यात यावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी हजारोच्या संख्येने जनसमुदाय मोर्चात सहभागी झाला होता.